तुम्ही कधी शेंगदाण्यांमध्ये फक्त एक चमचाभर तेल घातलंय का हो? टेन्शन घेऊ नका, काय रेसिपी आहे लवकरच सुरू करूया. चला तर मग.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
त्यासाठी आपल्याला भरपूर शेंगदाणे हवेत. जर भरपूर नसतील तर छोटी वाटीभर घेतलेत तरी चालेल. बरं, ह्या प्लेटमध्ये शेंगदाणे घेऊन असं डायरेक्ट तेल घालायचं का? तर नाही. मग कढईत घालायचं का? कधी तेल घालायचं आणि एकाच चमचा तेलाचा वापर का करायचा, पुढे सांगणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर जर अजूनही तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करून घ्या आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला प्लेटमध्येच तेल घालायचं नाही आहे आणि शेंगदाणे घेताना छान निवडून घ्यायचे. असे जर खऊट वगैरे असतील तर चेक करायचे. बघा, आता हा शेंगदाणा वरतून साल खराब वाटली, आतमधून छान होता. अशा पद्धतीने मी इथे शेंगदाणे घेतलेत. हे शेंगदाणे थोडे मोठे आहेत, गावाकडचे आहेत म्हणून असे आहेत. जर लहान असतील किंवा कसेही तुमच्याकडे असतील ते घेतलेत तरी चालेल. हे थोडे लाल शेंगदाणे आहेत, बऱ्याचदा थोडे पांढरे असे शेंगदाणे येतात. तुमच्याकडे जे असतील ते घ्या. त्यानंतरनं कढईमध्ये हे शेंगदाणे छान पसरून घ्यायचे आणि नंतर यामध्ये आपल्याला तेल ॲड करायचे. आता बघा, इथे शेंगदाणे थोडे जास्त आहेत म्हणून मी 1.5 चमचा तेलाचा वापर केला आहे. जर तुमचे शेंगदाणे कमी असतील तर तुम्ही एकच चमचाभर तेल वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा, हा पोहे खायचा चमचा आहे आणि यामध्ये अगदी कमी तेल बसतं, तर आपण 1.5 चमचा तेल या शेंगदाण्यांमध्ये घातलेले आहे. अशा पद्धतीने छान मध्ये मध्ये हलवत हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. साल तडकेपर्यंत आणि डाग पडेपर्यंत हे शेंगदाणे मी छान असे अगदी मंद गॅसवरती भाजून घेतलेले आहेत, पाहू शकता. आता हे शेंगदाणे अगदी परफेक्ट असे भाजले गेलेले आहेत. जवळून दाखवते बघा, सालसुद्धा तडकलेली आहे आणि रंगसुद्धा छान आला आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि थंड करण्यासाठी ठेवून देऊया. एक थोडा वेळ थंड होऊन द्यायचे, त्यानंतर पुढची प्रोसेस करायला घ्यायची. तर बघा, इथे मी एका प्लेटमध्ये हे शेंगदाणे काढून घेतले. त्याच कढईत आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर पाहू शकता, इथे शेंगदाणे आपले थंड होतात ते आणि छान बघा अशी सालसुद्धा तडकलेली आहे. असे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत तेलावरती. आता आपण हे जरा वेळ साईडला ठेवून देऊया आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काही साहित्य घालून घेऊया. सगळ्यात आधी आपल्याला यामध्ये भरपूर असा लसूण घालायचा आहे. बघा, लसूण घेताना कंजूसी करू नका, भरपूर असा लसूण घाला. त्याचसोबत मिरच्यासुद्धा आवडीनुसार घालायच्या. तुम्हाला तिखट किती प्रमाणात आवडतं तशा मिरच्या घालून हे ओबडधोबड असं वाटून घ्यायचं. मी सालीसहितच लसूण घेतला होता, तुम्ही साल काढून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे.
इथे मी चवीनुसार मीठ ॲड केलं आणि आता हे शेंगदाणे यामध्ये घालून हे सुद्धा छान ओबडधोबड असे थोडे जाडसरच मी वाटून घेणार आहे. जर तुम्हाला चटणी खूप बारीक आवडत असेल तर तुम्ही जास्त बारीक वाटलं तरी चालेल, पण मला थोडी अशी दाणेदारच आवडते, त्यामुळे मी खूप जास्त बारीक हे वाटलं नाही आहे. बघा, ऑन ऑफ मोडवरती अशा पद्धतीने मी हे शेंगदाणे वाटून घेतले. पाहू शकता, अगदी परफेक्ट असे हे शेंगदाणे वाटले गेलेले आहेत. आता चला याला परतायचं कसं आणि परतण्यासाठी काय घालायचं ते सांगते. तर बघा, इथे मी तीच कढई पुन्हा ठेवून घेणार आहे आणि या चमच्याने मी अर्धा चमचा तेल फक्त यामध्ये घालून घेतले. तर टोटल 2 चमचे तेलाचा वापर मी ह्या संपूर्ण चटणीसाठी केलेला आहे. आता ही चटणी आपण यामध्ये घालून घेऊया. आपण मीठ वगैरे घातलेलं आहे, त्यामुळे आता अजून काही साहित्य ॲड करायची गरज नाही आहे. शेंगदाणेसुद्धा आपण सुरुवातीला छान तेलावरती खरपूस भाजून घेतले होते बघा, त्यामुळे ते सुद्धा आता आपल्याला जास्त वेळ भाजण्याची गरज पडणार नाही. मिक्सरच्या भांड्याला बऱ्यापैकी लसूण आणि मिरची लागलेली असते, त्यामुळे ती व्यवस्थित काढून घ्यायची आणि अगदी बारीक गॅसवरती एक 2-3 मिनटं ही मिरची परतून घ्यायची. असं केल्यामुळे काय होईल, लसणाचा आणि हिरव्या मिरचीचा जो उग्रपणा आहे तो नाहीसा होईल आणि आपली चटणी खायला खूप रुचकर लागेल. त्याचबरोबर ती जास्त दिवस टिकेलसुद्धा. बघा, अशा पद्धतीने कंटिन्यू हलवत अगदी बारीक गॅसवरती मी ही चटणी 3 मिनटं तरी परतून घेणार आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून कळवायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटते ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगत जा. तुम्ही शेंगदाणे तेलात न तळतासुद्धा ही चटणी करू शकता, पण असे तळून घेतले ना शेंगदाणे की चटणी खायला खूप जास्त छान लागते. मस्त अशी ही चटणी मी परतून घेतली 2-3 मिनटं आणि आपली चटणी तयार झाली. तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.